नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन रेशन कार्ड शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची आणि खूप आनंदाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल की श्रीराम जन्मभूमी सोहळा बावीस january ला साजरी केला जाणार आहे, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची पण जयंती असणार आहे. तर या दोन्ही सोहळ्यानिमित्त जयंतीनिमित्त मंत्रिमंडळ महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय ते घेतलेला आहे. यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील जवळपास एक पॉईंट अडुसष्ट कोटी पेक्षा जास्त शिधापत्रिका धारकांना, रेशन कार्ड धारकांना आता आनंदाची शिधा इथे देण्यात येणार आहे. यामध्ये जवळपास सहा प्रकारचे वेगवेगळे वस्तू या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे, ते पण अगदी फक्त शंभर रुपयामध्ये. तर हा mantrimandal nirnay कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे रेशन कार्ड धारकांना, शिधापत्रिका धारकांना या वस्तू भेटणार आहे, त्यामध्ये काय काय भेटणार आहे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच हा mantrimandal nirnay कशा प्रकारे आहे त्याची पण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता mantrimandal nirnay दहा january दोन हजार चोवीस. तर श्रीराम प्राण प्रतिष्ठान सोहळा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाची शिधा इथे महाराष्ट्र सरकारमार्फत देण्यात येत आहे. तर श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस january पासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा इथे देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता इथे देण्यात आली आहे. यामध्ये कोणकोणत्या वस्तू समाविष्ट आहेत तर यामध्ये साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेला आनंदाची शिधा राज्यातील सुमारे जवळपास एक लाख अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. तर नक्कीच ही महत्त्वाची माहिती प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तींना आनंदाची असू शकते. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील एपीएल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा इथे वितरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. तर या आनंदाचा शिधा वितरणाकरिता येणाऱ्या जवळपास पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये इतका अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाची मंजुरी इथे देण्यात आलेली आहे. आनंदाचा शिधा प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. तर हा अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा mantrimandal nirnay बावीस january च्या श्रीराम प्राण प्रतिष्ठान सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हा महत्त्वाचा mantrimandal nirnay महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. तर या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे नक्कीच गोरगरिबांचा फायदा होणार आहे. यामध्ये फक्त शंभर रुपयामध्ये सहा प्रकारची विविध वस्तू या योजनेअंतर्गत दिली जात आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.